जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद विषय श्रीकृष्ण बलरामाचे मथुरात आगमन. श्री शुक म्हणतात, रामकृष्णांनी अक्रूराचे चांगल्या तऱ्हाने आद आदरातिथ्य केले. तो आरामात पलंगावर बसला. येताना वाटेत ज्या ज्या इच्छा त्याने मनात बाळगल्या होत्या त्या सर्व पूर्ण झाल्या. राजा, लक्ष्मीचे आश्रयस्थान असलेले भगवान प्रसन्न झाल्यावर काय मिळणार नाही असे काय आहे? तरीसुद्धा भगवतपरायण भक्तजन कोणत्याही वस्तूची इच्छा करीत नाहीत. संध्याकाळचे भोजन झाल्यानंतर देवकीनंदन भगवान श्रीकृष्णांनी अक्रूराला कंसाच्या नातलगांशी वागणे कसे असते हे विचारून त्याला पुढील कार्यक्रमाविषयी विचारले. श्रीकृष्ण म्हणाले, काका, आपले मन पवित्र आहेत. आपण आलात, आपले स्वागत असो. मी आपले कल्याण इच्छितो. मथुरेतील आपल्या आप्तस्वकीयांचे कुशल आणि आरोग्य बरे आहे ना? अहो, आमचा फक्त नावाचा मामा कंस आहे, म्हणजे आमच्या कुलाची व्याधीच ती. ती वाढत असेपर्यंत आम्ही आमचे आप्तेष्ट आणि त्यांची मुले बाळे यांच्या खुशालीविषयी काय विचारावे? काका, किती मोठी ख खेदाची गोष्ट आहे. माझ्यामुळेच माझ्या निरपराध आणि सदाचरणी मात्यापित्यांना अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. माझ्यामुळेच त्यांना तुरुंगात टाकले गेले आणि माझ्यामुळेच त्यांची मुले मारली गेली. पुष्कळ दिवसापासून माझी अशी इच्छा होती की आपल्यापैकी कोणाची तरी भेट व्हावी. सुदैवाने आज ती इच्छा पूर्ण झाली. काका, आपण मला सा हे सांगा की आपण येथे येण्याचे कारण काय? श्री शुक म्हणतात, भगवान श्रीकृष्णाने जेव्हा अक्रूराला असा प्रश्न केला तेव्हा कंसाचे यादवांशी वैर आणि वसुदेवांना मारण्याचा त्याचा उद्योगसुद्धा त्याने त्यांना सांगितला. अक्रूराने कंसाचा संदेश ज्या उद्देशाने त्याने आपल्याला दूत म्हणून पाठविले होते तो त्याचा उद्देश आणि नारदांनी वसुदेवापासून श्रीकृष्णाचा जन्म घेण्याचा वृत्तांत जो कंसाला सांगितला होता तो सर्व वृत्तांत सांगितला. शत्रुपक्षाचा निपात करणारे श्रीकृष्ण आणि बलराम कृष्णाचे हे म्हणणे ऐकून हसू लागले. त्यानंतर त्यांनी नंदबाबांना कंसराजाची आज्ञा सांगितली. तेव्हा नंदानेही सर्व गोपांना आज्ञा केली की सगळे दूध एकत्र करा, नजराने घ्या आणि छकडे जोडा. उद्याच आपण मथुरेला जाणार आहोत. तेथे जाऊन राजा कंसाला दूध दही वगैरे देऊ. तेथे एक मोठा उत्सव आहे, तो पाहण्यासाठी देशातील पुष्कळ लोक एकत्र येणार आहेत. आम्ही सुद्धा तो पाहू. कोतवालामार्फत नंदाने आपल्या गोकुळात अशी दवंडी पेटवली. आपल्या रामकृष्णांना मथुरेला घेऊन जाण्यासाठी अक्रूर व्रजामध्ये आला आहे हे ऐकून गोपी अतिशय व्याकुळ झाल्या. भगवान श्रीकृष्ण मथुरेला जाणार ही बातमी ऐकूनच काही गोपी शोकाकुल झाल्या. त्यांच्या उष्ण श्वासामुळे त्यांची मुखकमले म्लान झाली. काहींची तर अशी दशा झाली की त्यांची वस्त्रे ढळली, त्यांच्या हातातील कांकणे गळून पडली. वेण्या सैल झाल्या तरी याचा त्यांना पत्ताच लागला नाही. भगवंताच्या चिंतनाने काहीच्या चित्तवृत्तीचा लय झाला, जणू त्या समाधिस्थ झाल्या आणि त्यांना त्याचेही स्वतःचेही भान राहिले नाही.
काही गोपी श्रीकृष्णाचे प्रेम, स्मितहास्य आणि हृदयस्पर्शी वैशिष्ट्यपूर्ण शब्दरचना असले बोल असलेले बोलणे आठवून देहभान विसरल्या. भगवंताचे आकर्षक चालणे, हावभाव, प्रेमपूर्वक स्मितहास्ययुक्त पाहणे, सर्व शोक मिटवणारी थट्टा आणि अलौकिक लीला हे सर्व आठवून त्या त्यांच्या विरहाच्या भीतीने व्याकुळ झाल्या. त्यांचे जीवनच कृष्णमय झालेले असल्यामुळे त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. साऱ्या जणी एकत्र येऊन गटागटाने आपसात म्हणू लागल्या की पहा ग सख्यांनो, इकडे आम्ही गोपी इतक्या दुःखित आहोत आणि हा अक्रूर आमच्या परमप्रियतम श्यामसुंदरांना आमच्या डोळ्याआड लांब घेऊन चालला आहे. शिवाय दोन गोष्टी सांगून आम्हाला धीर पण देत नाही. अशा या अत्यंत क्रूर पुरुषाचे नाव अक्रूर असायलाच नको होते. सख्यांनो, जरा दयामाया नसलेले हे श्रीकृष्णही रथात बसले सुद्धा. वेडे गोपगणही छकड्यातून त्यांच्याबरोबर जाण्याची किती घाई करीत आहेत आणि आमच्यातील जाणती वृद्ध मंडळी तिकडे कानाडोळा करीत आहेत. आज दैवच आमच्यावर उलटले आहे, हेच खरे. चला आपणच जाऊ आणि माधवांना अडवू. आपल्या घरातील वृद्ध किंवा नातलग आपले काय करणार आहेत? अर्ध्या क्षणासाठी सुद्धा सोडण्यास कठीण अशा मुकुंदाची सोबत आमच्या दुर्भाग्याने आज आमच्यापासून हिरावून घेऊन आम्हाला व्याकुळ करून सोडले आहे. सख्यांनो, ज्याचे प्रेमपूर्ण मनोहर स्मितहास्य, गूढ अशा गोडगोड गोष्टी आणि प्रेमाने लीलेने पाहणे आणि दिलेली आलिंगने यामुळे आपल्याला त्या रासक्रीडेच्या रात्री एका क्षणात संपले आहे असे आपल्याला वाटते. आता त्यांच्याखेरीज ही अपार विरहव्यथा आम्ही कशी नाहीशी करावी बरे? दररोज सायंकाळी गोपालांनी वेढलेले ते बलरामासह गाई चारून वनातून परत येत, त्यावेळी त्यांचे काळेभोर कुरळे केस आणि गळ्यातील पुष्पहार गाईच्या खुरामुळे उडालेल्या धुळीने माखलेले असत. बासरी वाजवीत आणि स्मितहास्ययुक्त कटाक्ष टाकीत ते आमचे हृदय विद्ध करीत. त्यांच्याखेरीज आम्ही कशा जिवंत राहू बरे? श्री शुक म्हणतात, असे बोलणाऱ्या अत्यंत विरह व्याकुळ गोपी लाजलज्जा सोडून हे गोविंदा, हे दामोदरा, हे माधवा म्हणत गळा काढून रडू लागल्या. अशा प्रकारे रडण्यातच गोपींची सारी रात्र गेली. सूर्योदय झाला. संध्यावंदन करून नित्यकर्मे आटोपून अक्रूर रथावर स्वार होऊन रथ हाकू लागला. नंद वगैरे गोपसुद्धा दूध, दही इत्यादींनी भरलेली मटकी आणि पुष्कळ भेटवस्तू घेऊन छकड्यात बसून त्यांच्या पाठोपाठ चालू लागले. याचवेळी प्रेमरंगात रंगलेल्या गोपी प्राणप्रिय कृष्णाजवळ गेल्या. तेव्हा त्यांनी वळून आपल्याकडे पाहिल्यामुळे त्या काहीशा आनंदित झाल्या. नंतर त्यांच्याकडून काही निरोप मिळेल या आशेने तेथेच उभ्या राहिल्या. आपण निघाल्यामुळे गोपी शोकसंतप्त झालेल्या पाहून त्यांनी दूतामार्फत मी येईन असा प्रेमाचा संदेश पाठवून त्यांना धीर दिला. जोपर्यंत रथाचा ध्वज आणि चाकामुळे उडणारी धूळ गोपींना दिसत होती तोपर्यंत त्या चित्रासारख्या तटस्थ उभ्या राहिल्या. मात्र त्यांची मने नंदलाला मागोमाग चालली होती. श्रीकृष्णाच्या परत फिरण्याची आशा मावळली होती. तेव्हा त्या घरी परतल्या. आता आपल्या प्रियतमाच्या लीलाचे गायन करीत त्या दिवस कंठू लागल्या. अशा प्रकारे आपला शोक हलका करू लागल्या. हे राजा, इकडे भगवान श्रीकृष्णसुद्धा बलराम आणि अक्रूर यांच्यासह वायुसमान वेग असणाऱ्या रथात बसून पापनाशिनी यमुना नदीच्या तीरावर जाऊन पोहोचले. तेथे ते हात तोंड धुवून पाचूसारखे निळे आणि अमृताप्रमाणे गोड यमुना नदीचे पाणी प्याले. नंतर बलरामासह भगवान वनराईत जाऊन रथात बसले. दोघा भावांना रथात बसून अक्रूर त्यांचा निरोप घेऊन यमुनेच्या डोहावर येऊन विधीपूर्वक स्नान करू लागला. त्या पाण्यात बुडी मारून तो वेदमंत्र जप करू लागला. त्याचवेळी पाण्यात तेच श्रीकृष्ण आणि बलराम एकत्र त्याला दिसले. रथात बसलेले वसुदेवाचे पुत्र इथे पाण्यात कसे काय, आणि येथे आहे तर कदाचित रथात नसतील असा विचार करून त्याने पाण्यातून डोके वर काढून पाहिले. तेथेही ते पाहिले पहिल्याप्रमाणेच बसलेले होते. त्यांना पाण्यात पाहिले तो आपला भ्रम असावा असे वाटून त्याने पुन्हा बुडी मारली. पुन्हा त्याला असे दिसले की तेथे साक्षात श्री शेष विराजमान आहेत आणि सिद्ध, चारण, गंधर्व तसेच असुर मस्तक लावून त्याची स्तुती करीत आहेत. त्यांना हजार मस्तके असून त्यांच्या प्रत्येक फण्यावर मुकुट शोभून दिसत आहे. कमळाच्या गाभ्याप्रमाणे असलेल्या उज्ज्वल शरीरावर त्यांनी निलांबर परिधान केलं आहे. त्यामुळे हजारो शिखरांनी युक्त अशा कैलासासारखे ते दिसत होते. त्यांच्याच अंगावर घनश्याम पहुडले होते. त्यांनी रेशमी पितांबर परिधान केला आहे. तो अत्यंत शांत आणि चतुर्भुज असून त्यांनी तांबड्या कमळाच्या पाकळीप्रमाणे लालसर डोळे होते. त्यांचे मुख मनोहर आणि प्रसन्न असून त्यांचे पाहणे मधुर हास्याने शोभणारे होते. भुवया सुंदर असून नाक अप्रिय आहे. त्यांचे कान, गाल आणि लालसर ओठ शोभिवंत दिसत आहेत. त्यांचे हात गुडघ्यापर्यंत लांब असून पुष्ट आहेत. खांदे उंच असून वक्षस्थळावर लक्ष्मीदेवी आहे. गळा शंखाप्रमाणे असून नाभी खोल आहे. तीन वळ्यांनी शोभणारे उदर पिंपळपानाप्रमाणे शोभत आहे. कंबर आणि नितंब स्थूल आणि हत्तीच्या सोंडेप्रमाणे जांघा, सुंदर गुडघे आणि पिंढरे आहेत. घोटे उंच असून लाल नखातून किरणे बाहेर पडत आहे. चरणकमळ दहा बोटाच्या पाकळ्यांनी शोभून दिसत आहे. अत्यंत बहुमूल रत्नजडित असा मुकुट, कडी, बाजूबंद, करगोटा, यज्ञोपवीत, हार, नुपुरे आणि कुंडले यांनी ते अलंकृत आहे. एका हातात कमळ शोभत आहे. इतर तीन हातामध्ये शंखचक्र गदा आहे. वक्षस्थळावर श्रीवत्साचे चिन्ह आहे. गळ्यात कौस्तुभमणी आणि वनमाला शोभत आहे. नंद, सुनंद इत्यादी पार्षद आपले स्वामी, सनकादिक ऋषी परब्रह्म, ब्रह्मदेव, महादेव इत्यादी देव सर्वेश्वर, मरीची इत्यादी नऊ ब्राह्मण प्रजापती आणि प्रल्हाद, नारद, वसू इत्यादी भगवंताचे श्रेष्ठ भक्त त्यांना भगवान समजून त्या त्या भावानुसार निर्दोष वेदवाणीने त्यांची स्तुती करीत आहेत. त्याबरोबर लक्ष्मी, पुष्टी, सरस्वती, कांती, कीर्ती आणि तुष्टी म्हणजेच ऐश्वर, बल, ज्ञान, श्री, यश आणि वैराग्य या षड ऐश्वर्य रूपशक्ती आहेत. इला म्हणजेच पृथ्वीशक्ती, ऊर्जा म्हणजेच लीलाशक्ती, विद्या अविद्या म्हणजेच जीवांना मोक्ष आणि बंधन यांना कारणरूप असणारी बहिरंग शक्ती, ल्हादिनी आणि संवित म्हणजे अंतरंग शक्ती आणि माया या शक्ती मूर्तिमंत होऊन त्याची सेवा करीत आहेत. हे सर्व पाहून अक्रूराला परमानंद झाला. मनात परमभक्तीचा उदय झाला. शारे सारे शरीर पुलकित झाले. प्रेमभावाचा उद्रेक झाल्यामुळे त्याचे डोळे अश्रूंनी भरून आले. आता अक्रूराने धीर धरून भगवंताच्या चरणावर डोके टेकवून नमस्कार केला आणि हात जोडून हळूहळू सद्गदित वाणीने तो भगवंताची स्तुती करू लागला. गोपाल कृष्ण भगवान की जय.